manoj jarange patil यांच्या liftचा अपघात आणि lift पहिल्या मजल्यावरून खाली कोसळली, दरवाजा तोडून जरांगे पाटील बाहेर. बीडमधील lift अपघातात manoj jarange पाटलांसह सहकारी थोडक्यात बचावल्याची माहिती समोर येते आहे. या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे, जरांगे पाटलांच्या liftचा अपघात झालाय आणि पहिल्या मजल्यावरून lift खाली कोसळल्याचं पाहायला मिळत आहे. नेमकी काय बातमी? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मराठा आंदोलक आणि मराठा आरक्षणासाठी लढा देणारे manoj jarange patil यांच्या प्रत्येक हालचालीकडे सर्वांचं लक्ष असतं. गेल्या काही दिवसापासून ते बीडमधील विविध घटनांवरती सरकार आणि पोलीस प्रशासनाकडे मागण्या करत आहेत. त्यामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यातच बीड दौरेही वाढले आहेत आणि विविध ठिकाणी त्यांच्या गाठीभेटी सुद्धा असतात. आज बीड दौऱ्यावरती असताना manoj jarange patil असलेल्या liftचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. पहिल्या मजल्यावरून थेट जमिनीवर lift आदळल्यानं अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला होता. सुदैवानं manoj jarange patil सुखरूप बाहेर आले आहेत. बीडमधील lift अपघातात manoj jarange पाटलांसह सहकारी थोडक्यात बचावल्याची माहिती समोर येते. बीड शहरातील शिवाजीराव क्रिटिकल केअर हॉस्पिटलमध्ये रुग्णाला भेटण्यासाठी manoj jarange patil जात होते आणि त्यावेळी आणि त्यावेळी अचानक lift बिघडल्यामुळे अपघाताची घटना घडली. त्यावेळी liftचे दरवाजे तोडून जरांगे पाटील यांच्यासह त्यांचे सहकारी बाहेर पडले. त्यामुळे अनेकांचा जीव भांड्यात पडलाय. manoj jarange patil यांच्यावर मराठा युवकांसह लाखो कार्यकर्त्यांचं प्रेम आहे, त्यामुळे त्यांची विशेष काळजी घेतली जाते आहे. त्यासोबत पोलिसांची सुरक्षा देखील कायम असते. मात्र manoj jarange patil यांच्या liftचा अपघात झाला आणि त्यांच्या सहकाऱ्यांसह जरांगे पाटील बचावल्याची माहिती समोर येते आहे. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या Trend Marathiला सबस्क्राईब करून ठेवा.